बातमी Nasik च्या निवडणूक आखाड्यातून. शांतिगिरी महाराजांनी Nasik चा संकल्प मांडलाय. शांतिगिरी महाराजांच्या जाहीरनाम्यात मोठमोठी आश्वासनं सुद्धा Shantigiri Maharaj यांनी दिली आहेत. तर Nasik निवडणुकीसाठी Shantigiri Maharaj हे अपक्ष उमेदवार आहेत. त्यांनी त्यांचा जाहीरनामा मांडलेला आहे आणि या जाहीरनाम्यात त्यांनी मोठमोठी आश्वासनं नाशिककरांना दिली आहेत.
की आम्ही जे बोलणार ते करणार आणि जे करणार ते बोलणार. मात्र बघा, गजानन स्वामींनी त्याही पुढे जाऊन आम्हाला सांगितलं, नुसतं बोलायचं तेच कारण जे करते ते बोलायचं एवढंच नव्हे तर न बोलता सुद्धा काही करून दाखवायचं, हा सुद्धा त्या पुढचा बघा गजानन स्वामींनी आम्हाला उपदेश करत आहे. आणि म्हणून आम्ही जास्त बोलणार नाही, लक्षात घ्या पत्रकार बंधूंनो. मात्र या Nasik साठी आजपर्यंत ज्यांनी काही केलं नसेल त्यांच्यापेक्षा काही ते आगळं वेगळं करण्याची भूमिका का मानस या विचार बघा आम्ही या ठिकाणी केलेला आहे.